हाय गाईज, आम्ही चाललोय हॉस्पिटलला, औंध हॉस्पिटलला गोळ्या दवा आणायसाठी. इनवून इनवून पोरगाला बोलून घेतलं. घरी गेलता तो, त्याला जागेवर थांबू वाटत नाही का, त्याचं बेचैन मन होतंय म्हणून एका जागेवर बसत नाही तो. तर त्याला कसं कसं करून बोलून घेतला घरून. मग आता चाललोय आम्ही हॉस्पिटलमध्ये. काही बस, ही बस लागली औंधची, औंध मार्गी बस आहे, पुन्हा स्टेशनला जाणार आहे. ही कुठला एरिया आहे? भक्तिशक्ती, भक्तिशक्ती आहे ही. तिथून लागतंय गाड्या औंध मार्गे. मग आता तिथून गोळ्या घेऊन लगेच परत यायचंय. आता असं झाल्यावर काय करायचं? मन लागत नाही म्हणून त्यानं कुठून बी जाऊ शकतोय, कुठून बी माघारी उतरू शकतोय, काय हे करू शकतोय. डोक्यात माझंच मेंटल व्हायची पाळी आली आता, अशी गत झाली माझी. सणासुदीचा आमच्या मागं सारखा दवाखाना दवाखाना दवाखाना, नको नकोशी झाले दवाखान्याने मला. कधी बरं होईल? आणि गोळ्या बी नको म्हणते, 2-4 दिवस खाल्ल्याने पण कंटाळा येतो त्याला लगेच गोळ्या खायचा. काय करून काय नाही. माघारी फिरून गेला होता तिथं बस स्टँडवरून वापस गेलता. कसं कसं करून फोन केला त्याला, गाडी आली बाबा म्हणल्यावर तो आला. त्याला कोणी थुकलेलं आवडत नाही, कुठं जा असं आजूबाजूला त्याच्या मनासारखी कामं झाले पाहिजे. मनानं सोडचिठ्ठी ना घेता लग्न करणं हे असं त्याच्या डोक्यात बसलंय. त्याच्यामुळं तो सगळ्याला चिडचिडपणा करतो. काय करतो काय नाही. बसमध्ये <clears throat> सगळं खाली बस आहेत आता इथं. कधी पोचल काय माहिती. आणि सणसुद्धा आहे त्याच्यामध्ये, तर ते सणाचंही चालू असते का नाही ते बी माहीत नाही. नाही तर दुष्काळ 13 महिना एवढा मोठा पैसा लय लांब आहे ते. तिथून घरून बसने इथपर्यंत 120 रुपये घेतले. आता इथून किती घेतले काय माहिती. मग 150-150 रुपयाचा पास करावा लागतो दिवसाचा, असं करावं लागते. मग पाचवीला पोचले काय की माझ्या दवाखाना असं वाटतंय मला. ते झोप ये ना मला, तर असं बघून बघून टेन्शन. रात्रीच्याला झोप ना 2-2 वाजेपर्यंत. काय कोणचं पाप केलं असेल हो मी, काय पाप झालं असेल मला, लय अति झाले काय की माझं पाप. ज्याला झाले त्याला काही टेन्शन नाही, त्याला काहीच वाटत नाही, काही फरक पडत नाही, पण आम्हाला पडतो ना फरक. बापाचं काम गेलं, आता भीक मागावं का काय कुठं? भीक मागायची पाळी झाली आता भीक.
काढलं का पास तुम्ही? कोणाचं माझं? भक्ती शक्ती.
शेतकऱ्याचे पास काढा. आधार कार्ड देतो तर.
निगडीचं बस स्टँड निगडी.
डांगे चौक जाते ना, डांगे चौक बसा, इथंच बसा. पुढचा स्टॉप दाखवून नाही तर आता इथं. काय बा, कॅश तुम्ही आणलंय का काही सोबत?
काय पैसे तुम्हाला काय सांगितलं? राहील म्हणून नाही राहील पैसे.
गर्दी होता ना.